नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय MAHARASHTRA.
So guys, where we are going to go, Suraj?
There's a place called Trimbakeshwar. Trimbakeshwar.
It is situated near Nashik.
Nashik.
अच्छा, इन नाशिक. कल्याण स्टेशनवरनं आपल्याला वंदे भारत ट्रेन होती, तिचा टायमिंग होता सात तेराचा, जी ऑलमोस्ट वीस पंचवीस मिनटं लेट आली स्टेशनवर. आकाश, ट्रेन कितना वेळ लेट आहे ब्रो?
भाई पंद्रह बीस मिनट लेट है, दिमाग खराब है अब.
फायनली इंडिकेटर्सवरती कोच नंबर वगैरे लावले आणि मग अनाऊन्समेंट झाली की वंदे भारत ट्रेन थोड्याच वेळात येते. हां, ऑलमोस्ट सेवन थर्टीला आली गाडी. फर्स्ट टाईम आम्ही वंदे भारतमधून travel करणार होतो, सो एक्साइटमेंट लेवल जरा वेगळाच होता आणि आम्ही आत शिरल्यानंतर फालतूगिरी पण आमची वेगळीच होणार होती. सो बघा आम्ही काय करतोय काय नाही ते. आमच्यासोबत नाइंसाफी झाली आहे. माझा सीट नंबर होता फोर्टी फोर आणि त्याच्या जागेवरती बसलाय सूरज.
अरे माझा होता फोर्टी फोर.
माझा होता फोर्टी फोर.
दाखवतो मी,
नाही नाही, मी दाखवू. हा दाखवू, तिकीट दाखव. थांबा दोन मिनटं. आहे फोर्टी.
फोर्टी नाही, विंडो विंडो साईड बघ, इथं विंडो साईड लिहिली आहे.
आता माझं बघ, ते लिहिलंय. मग ही पण विंडो साईड झाली ब्रो.
कुठे फोर्टी
माझी फोर्टी फोर आहे. ही विंडो माझी आहे, स्क्रीनशॉट घ्या. आणि हा बघा, हा सूरज बसला इथं. हा ट्रेनला धुतली नाही बरोबर.
आपलं नशीबच खराब आहे, <laughs> काही दिसेनाच.
आला आला. अरे यार, बसून घे जरा, सनराईज दिसला पाहिजे. हा भाई, काचा बिचारा धुतली पाहिजे होती, चुकीचं आहे भाई.
हा, आता दिसत तेच नाही, डायरेक्ट आणली कामाला यांना.
वंदे भारतचा वॉशरूम यो यो पद्धतशीर ओडोनिल पण लावले इथे संपलेला. ट्रेनच्या सीटवरती जास्त न बसता आम्ही इथे टाइमपास करत बसलेलो की इकडे ट्रेन कशी ऑपरेट होते ते बघत बसलेलो आणि त्याच्यात आमचा अर्धा टाईम निघून गेला. When my when my friends travel first time in Vande Bharat train. Nashik road स्टेशनचा स्टॉप एट फिफ्टी सेवनचा होता आणि ट्रेन नाईन ट्वेंटी वनपर्यंत आली, म्हणजे almost twenty four minutes late होती.
Bye bye.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Tapovan Express.
Is arriving shortly on platform number.
मधल्या बीचवरनंच बाहेर आल्यावरती तुम्हाला रिक्षा स्टँड आणि त्याच्याच पुढे बस स्टॉप भेटेल. समोरच बस स्टँड आहे. तुम्हाला इथून अ, त्र्यंबकेश्वरसाठी हे भेटू शकतात बसेस. बस स्टॉपवरनं लागोपाठ असतात बहुतेक. बघ बस आम्हाला नाईन थर्टीची बस भेटली आणि त्याच्यानंतर पण दोन तीन त्र्यंबकेश्वरसाठी बसेस होते. बसमधून आपल्याला एक तासाचा travel करायचा होता. नाही बोलता बोलता फोर्टी किलोमीटरचा डिस्टन्स होता नाशिक स्टेशनवरनं. स्टेशनवरनं आपण बस पकडली आणि इथे त्र्यंबकेश्वरच्या इथे आलो आहे आणि बस पर पर पर्सन सेवन्टी रुपीज घेतले. वर्षाचा पहिला दिवस आणि वार सोमवार म्हणजे शंकराचा वार, म्हणून गर्दी खूपच होती, प्रचंड गर्दी होती. आणि एवढी गर्दी होती की विचारू नका. लोकांनी रस्त्यावरती तीन तासाची लाईन होती. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही हे बघितलं की आता आम्ही आज जातो, आम्हाला वाटलं की आम्ही इझिली आता एक पंधरा वीस मिनटात दर्शन घेऊ आणि निघू दोन तासाच्या लाईनीनंतर, दोन तीन तासाच्या लाईनीनंतर. पण जेव्हा आत गेलो तर सिच्युएशन काही वेगळीच होती. तिकडे मंदिराच्या ह्याच्यामध्ये पण म्हणजे जिकडून प्रॉपर लेवल हे असे रील्स लावलेत तिकडून आम्हाला ऑलमोस्ट तीन तास लागले दर्शनासाठी. सो खूप खूप म्हणजे खूप अफाट गर्दी होती लोकांची. बोले बोले बोले
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
बोले.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.
मित्रांनो, आम्हाला घरी जायला बस भेटत नाहीये, तर आम्ही बस शोधतो या ठिकाणी. आम्ही तिकडून तर निघालो, तिकडून निघाल्यानंतर आपल्या कुठून निघालो यायला त्र्यंबकेश्वरवर निघालो आणि कुठं आलो रे?
Civil line.
हां, सिव्हिल लाईनला आलोय. कुठली तरी बस पकडली, भाई लय गर्दी होती, चढलो डायरेक्ट धापधूप. आणि त्याच्यानंतर आता नाशिक फिरतोय आणि बस स्टॉप शोधतोय. बस स्टॉप भेटला तर तुम्हाला कळवतो आणि कसा प्रवास झाला ते सांगतो.
सो मित्रांनो, आम्ही बस पकडल्यानंतर खूप कंटाळा आलेला, म्हणजे मी खूप टायर्ड झालेलो, कारण का अख्खा दिवसभर आपण travel केलेली. सो व्लॉग एंड करायला भेटला नाही, पण त्याच्या आधी काही इन्फॉर्मेशन देऊया. आम्ही तिकडून सिव्हिल लाईनवरनं बस स्टॉप शोधला, एक पाच सहा मिनटावरती होतं बस स्टॉप. आणि तुम्ही तिकडे इन्क्वायरी वगैरे म्हणजे विचारा विचारत गेलो आम्ही पण, तुम्ही पण तसंच करू शकता. आणि कल्याणपर्यंत आम्ही ती लालपरी पकडली. फेअर काहीतरी टू ट्वेंटी होती, गर्दी खूप होती, पण नंतरला आम्हाला एक अर्ध्या एक तासाने बसायला भेटलं तिच्यामध्ये पण. आणि प्रवास आपला तो पण चांगला झाला. आणि रात्री आम्ही आलो कल्याण स्टेशनवर आणि तिकडून मग ट्रेन पकडून थेट घरी आलो. सो ह्या प्रवासामध्ये आपल्याला आपला म्हणजे बजेट किती काय झाला, किती आपला खर्च झाला, काय तिकीट फेअर वगैरे, वंदे भारतची फेअर, परत बस, परत रिटर्न येताना बस, आणि अजून अजून इतर काय खर्च जे किती काय झालं असेल ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो मी प्रॉपर लेवलला. आणि तुम्ही पण त्या हिशोबाने म्हणजे ते सर्व बघून आपला टूर प्लॅन करू शकता तिकडे त्र्यंबकेश्वरसाठी. आणि तिकडे कसं माहिती आहे का, आपल्याला जागा खूप काही बघण्यासारखी, पण ते थोडे लांब लांब आहेत, म्हणजे असं नाही की त्र्यंबकेश्वरच्या जवळच आहे. सो तुम्ही जर पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करत असाल तर, तर तुम्हाला थोडंसं त्रास होईल इकडे तिकडे travel करायसाठी, पण प्रायव्हेट travel करत असाल तर इझी पडेल. मीन्स तुम्हाला त्या जागांवरती जायला सोपं पडेल, तुम्ही कधी पण स्वतःच्या मदतीने येऊ जाऊ शकता. आणि असं जर तुम्ही गेलात पब्लिक ट्रान्सपोर्ट प्रायव्हे पब्लिक ट्रान्सपोर्टनी तर थोडंसं तुम्हाला टाईम, तुमचा टाईम वेस्ट होऊ शकतो आणि बी बजेट पण वाढू शकतो. सो व्लॉग आता इथेच एंड करत, तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय MAHARASHTRA.